स्क्रीन टाइम हा जास्त होतो. आता हा स्क्रीन टाइम जास्त वाढल्यामुळे किंवा जरी झोप लागली तरी ती वारंवार खंडित अशा स्वरूपाची असते. कधी कधी काही शारीरिक आजारांमुळे, जसं आयुर्वेदिक औषधी द्रव्य आहेत की ज्यांच्यामुळे शांत झोप लागते, ते रोज आपण दुधामध्ये टाकून घेऊ शकतो. त्याचबरोबर किंवा रात्री बारा ते दोनच्या दरम्यान जेव्हा जाग येते त्यामुळे त्यांना शांत झोप लागायला नक्कीच मदत होईल. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बऱ्याचशा लोकांना रात्री शांत झोप लागत नाही किंवा जर झोप लागली तर ती खूप उशिरा लागते. स्वप्न हे खूप जास्त पडतात, त्यामुळे सकाळी उठल्यानंतर फ्रेश वाटत नाही. आता हे झोपेच्या तक्रारी का होतात, त्यांच्यावर आपण घरगुती काय उपचार करू शकतो हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मनुष्याला निरोगी राहण्यासाठी तीन पिलर्सची आवश्यकता असते. आयुर्वेदानुसार आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य हे तीन पिलर्स हे मनुष्याला निरोगी राहण्यासाठी अतिशय आवश्यक असे सांगितलेले आहे. आता हे जर तिन्ही व्यवस्थित समतोल प्रमाणामध्ये असतील तर आपण निरोगी राहतो. परंतु बऱ्याचशा लोकांना रात्री शांत झोप लागत नाही किंवा खूप उशिरा झोप लागते. शांत झोप लागली तर ती खूप थोडा वेळ लागते, वारंवार जाग येते, वारंवार स्वप्न पडतात, त्याच्यामुळे दिवसभर फ्रेश वाटत नाही. तर याच्या मागे काय कारण आयुर्वेदाने सांगितलेली आहेत ते आपण पाहू. बऱ्याचशा लोकांना रात्री उशिरापर्यंत मोबाईलवर, सोशल मीडियावर किंवा लॅपटॉपवर काही कामानिमित्त स्क्रीन टाइम हा जास्त होतो. आता हा स्क्रीन टाइम जास्त वाढल्यामुळे आपल्या डोळ्यांना थकवा जास्त प्रमाणामध्ये येतो आणि त्यामुळे शांत झोप येत नाही किंवा रात्री लवकर झोप लागत नाही. त्यानंतर जर तुम्ही रात्रीच्या वेळी खूप गुरु असा आहार सेवन केला असेल, म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये जेवण केलेलं असेल किंवा खूप जड अन्न तुम्ही रात्रीच्या वेळी सेवन केलं असेल तर अन्न न व्यवस्थित पचल्यामुळेही तुम्हाला रात्री शांत झोप लागू शकणार नाही. निद्रा का येते त्याचं मेन कारण आहे की आपण दिवसभर जे शारीरिक कष्ट केलेले आहेत त्यामुळे आपल्या शरीराला थकवा आलेला असतो आणि त्यामुळे रात्रीच्या थंड वातावरणामध्ये आपल्याला शांत झोप लागते. आता ज्या लोकांना शारीरिक कष्ट कमी आहेत त्या लोकांना शरीर न थकल्यामुळे रात्री झोप लागत नाही किंवा ज्या लोकांना झोपण्याचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणी जर गरमी खूप असेल तर त्यामुळेही त्या लोकांना शांत झोप लागत नाही. रात्री दहा ते दोन हा निद्रेचा म्हणजे झोपेचा जो काळ सांगितलेला आहे त्या काळामध्ये आपल्याला शांत झोप लागते. या झोपेला भूतधात्री निद्रा असंही म्हटलं जातं. म्हणजेच आपल्या शरीराचं धारण करण्यासाठी दहा ते दोन, रात्री दहा ते दोनचा जो काळ सांगितलेला आहे त्या काळातली झोप अतिशय महत्त्वाची आहे. परंतु बऱ्याचशा लोकांना रात्री उशिरापर्यंत जागण्याची, कामानिमित्त रात्रभर जागण्याची सवय असते, त्यामुळे या लोकांना शांत झोप लागत नाही किंवा जरी झोप लागली तरी ती वारंवार खंडित अशा स्वरूपाची असते. कधी कधी काही शारीरिक आजारांमुळे जसे की डायबिटीस आहे किंवा एखादा आजार आहे, एखादा असा आजार आहे की ज्याच्यामुळे वेदना खूप जास्त प्रमाणामध्ये होत आहेत, त्यावेळेसही अशा लोकांना झोप लागत नाही. जे लोक दुपारी झोपतात त्या लोकांना रात्री शांत झोप लागत नाही, कारण दिवसाची झोप ही आयुर्वेदाने वर्ज्य सांगितलेली आहे. जर तुम्हाला रात्रीची शांत झोप झाली नसेल किंवा काही कामानिमित्त तुमचं रात्री जागरण झालं असेल तर तुम्ही रात्री जर दोन तास जागरण झालं असेल तर तुम्ही दिवसा एक तासापर्यंत झोपू शकता. म्हणजेच रात्रीच्या झोपेच्या निम्मा वेळ तुम्ही दिवसा झोपू शकता. परंतु एरवी रात्री जागरण झालेलं नसल्यास दिवसा झोपू नये. दिवसा झोपल्यामुळे रात्री शांत झोप लागत नाही किंवा लवकर झोप लागत नाही. मानसिक कारणे, काही मानसिक आजारांमुळे जसं की स्ट्रेस आहे, अँझायटी आहे किंवा एखाद्या गोष्टीचं टेन्शन आपल्याला असेल तर आपल्याला शांत झोप येत नाही. शांत झोप येण्यासाठी आपण काय घरगुती उपचार करू शकतो, कोणती योगासनं आणि मेडिटेशन, प्राणायाम हे करू शकतो ते आपण पाहूया. म्हशीचं दूध, त्याच्यामध्ये एक चमचा गाईचं तूप आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकून रोज रात्री झोपण्यापूर्वी सेवन केल्यावर शांत झोप येते. त्याचबरोबर अश्वगंधासारखी काही आयुर्वेदिक औषधी द्रव्य आहेत की ज्यांच्यामुळे शांत झोप लागते, ते रोज आपण दुधामध्ये टाकून घेऊ शकतो. त्याचबरोबर शांत झोप येण्यासाठी शवासन, बालासन, विपरीत करणे यासारखी काही योगासनं आहेत. त्याचबरोबर अनुलोम विलोम प्राणायाम, मेडिटेशन हे आपण रात्री झोपण्यापूर्वी थोडा वेळ अगोदर जरी यांचा अभ्यास केला तर आपल्याला शांत झोप यायला मदत होते. त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर अभ्यंग करणे, रात्री झोपताना पादाभ्यंग म्हणजे तळपायाला तेलाने मालिश करणे याच्यामुळे आपल्याला शांत झोप यायला नक्कीच मदत होते. आपण ज्या ठिकाणी झोपत आहोत त्या ठिकाणचं वातावरण हे थंड, फ्रेश आणि जिथे जास्त आवाज नसेल असं असावं. त्याचबरोबर त्या खोलीतलं वातावरण हे प्रसन्न असेल, आजूबाजूला स्वच्छता असेल याचीही काळजी घेणं जरुरी आहे. बेडवर जे झोपण्याच्या ठिकाणी हे फक्त झोपण्याच्या वेळीच जावं. एरवी जर आपण बेडवर जाऊन बसलो तर आपल्या शरीराला त्याची सवय होते आणि आपल्याला बेडवर गेल्यानंतर लगेचच झोप येत नाही. त्यामुळे बेडवर फक्त जेव्हा झोपायचं आहे त्याच वेळी जायचं, इतर वेळी बेडवर जायचं नाही. ही गोष्ट जर आपण लक्षात ठेवली तर आपल्याला झोप लागायला नक्कीच मदत होते. शरीरातील वात दोष जर वाढला असेल तर आपल्याला खंडित अशा स्वरूपाची झोप लागते, म्हणजे वारंवार आपल्याला झोप झोपेतून जाग येते. मग आता आपल्याला जर वारंवार झोपेतून जाग येत असेल तर आपण आपल्या आहारामध्ये स्निग्ध पदार्थांचं सेवन जास्त करायचं आहे. वात ज्या पदार्थांनी वाढतोय त्या पदार्थांचं सेवन कमीत कमी करायचं आहे. रोज तेलाने अभ्यंग करायचा आहे, जेणेकरून शरीरामध्ये वाढलेला वात दोष जो आहे तो कमी होईल आणि त्यामुळे आपल्याला शांत झोप लागायला मदत होईल. जेव्हा पित्त दोष वाढल्यामुळे वारंवार आपल्याला झोप येत नाही किंवा रात्री बारा ते दोनच्या दरम्यान जेव्हा जाग येते तेव्हा पित्त दोष वाढलेला असतो, त्यामुळे आपल्याला झोप न लागण्याचा त्रास किंवा बारा ते दोन या वेळेमध्ये जाग येते. हा पित्तदोष कमी होण्यासाठी आपल्या आहारामध्ये शीतद्रव्यांचा वापर जास्तीत जास्त करायचा आहे.
पालेभाज्या जसे की मेथी, पालक, शेपू आहेत, शिमला मिरची आहे, हिरवी मिरची आहे, टोमॅटो यांचा आहारामध्ये कमीत कमी समावेश करायचा आहे. त्यामुळे शरीरामध्ये वाढलेलं पित्त हे अजून वाढणार नाही आणि आपल्याला शांत झोप लागायला मदत होईल. रात्री झोपण्यापूर्वी दोन तास अगोदर स्क्रीन टाइम आपला कमीत कमी असेल किंवा फोनचा वापर हा कमीत कमी असेल याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये पंचकर्मापैकी शिरोधारा ही जी प्रोसिजर आहे ती ज्या लोकांना झोप येत नाहीये किंवा ज्या लोकांना शांत झोप लागत नाहीये त्यांच्यासाठी एक वरदान आहे. शिरोधारा घेतल्यानंतर कितीही झोप न येणारा व्यक्ती असेल तर तो टेबलवरच शांतपणे झोपी जातो. शिरोधारा घेतल्यामुळे आपला स्ट्रेस लेवल कमी होतो आणि आपल्याला शांत झोप लागते. त्यामुळे ज्या लोकांना स्ट्रेस, अँझायटी किंवा काही इतर मानसिक कारणामुळे जर शांत झोप लागत नसेल तर त्यांनी जरूर शिरोधारा घ्यावी. त्यामुळे त्यांना शांत झोप लागायला नक्कीच मदत होईल. अगोदर सांगितलेल्या कारणांपैकी जर आपल्याला इतर कोणत्या आजारांमुळे आपल्याला शांत झोप लागत नसेल, जसं की ज्या लोकांना डायबिटीस आहे अशा लोकांना शुगर कंट्रोलमध्ये नसेल तर त्या लोकांना शांत झोप लागत नाही, वारंवार निद्रा खंडित होते. अशा लोकांनी आपला जो मूळ आजार आहे त्या मूळ आजारावर ट्रीटमेंट करावी, म्हणजे त्यांना शांत झोप लागायला मदत होईल. अशा प्रकारे योग्य सात्विक असा आहार सेवन केला, व्यायाम योग्य प्रमाणामध्ये केला, प्राणायाम, मेडिटेशन योग्य प्रमाणामध्ये केले तर आपल्याला शांत झोप लागायला नक्कीच मदत होते. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर ठरेल. धन्यवाद.